महायुतीचे उमेदवार संजय राठोड यांच्या आज झालेल्या दारव्हा तालुक्यातील लोही येथे या भव्य प्रचार सभेला उसळला जनसमुदाय.
या कामाच्या माध्यमातून नक्कीच मतदारसंघाचा विकासामध्ये भर पडणार आहे. ही कामं झाली म्हणजे सर्व झालं असं मी म्हणणार नाही. अजूनही विकासाची गरज या मतदारसंघामध्ये आहे आणि म्हणूनच या निवडणुकीच्या माध्यमातून परत आपला आशीर्वाद मागण्यासाठी मी शिवाय डोक्यामध्ये बुद्धिभेद केल्याशिवाय दुसरं त्यांच्याजवळ काही नाही. आता आपण पाहतो की मतदारसंघामध्ये काय प्रचार चालू आहे. पाहिजा आपलं जातीचा प्रश्न आहे असं म्हटलं जाते. अरे बंधूंनो, मी सर्वांना आपल्याला सर्वांना विचारतो की या ठिकाणी जातीपातीपेक्षा काम करणारा कार्यकर्ता महत्वाचा आहे आणि म्हणून आज या ठिकाणी विकासाचं राजकारण केलं पाहिजे. गोरगरीब माणसाच्या घरामध्ये आनंद आणि समृद्धी या ठिकाणी नांदली पाहिजे, हा माझा विकासाचा विचार आहे. परंतु यामध्ये कुठेतरी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने अपप्रचार सुद्धा केला जाऊन राहिला आणि म्हणून आज आपल्या सर्वांना मला या नंतर निवडून आल्यानंतर रंग बदलून जातात, बोलणं म्हणून या मतदारसंघामध्ये एक चांगलं काम मला करायचं आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती या ठिकाणी राहणार आहे की त्या सर्वांनी मतदान करणं गरजेचं आहे. लोकशाही बळकट करायची असेल, आपलं राष्ट्रीय कर्तव्य निभवायचं असेल, पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं मतदानाचा अधिकार आपल्याला समान दिलेला आहे आणि तो मतदानाचा अधिकार प्रत्येकाने बजावणं गरजेचं आहे. म्हणून अनेक लोक कामाला चालले जातात, अनेक लोक त्या ठिकाणी कुठेतरी शेतात चालले जातात, बाहेरगावी चालले जातात. असं करू नका. मतदानाचा हक्क बजावून तुम्हाला असलेली महत्वाची कामं तुम्ही करा. ती या ठिकाणी माझी आहे की मत मागण्याचा उमेदवाराला अधिकार आहे, तसं मत देण्याचा अधिकार तुम्हाला आहे. सर्वात मोठा मत कोणाला द्यायची, काय कशासाठी द्यायचं, काय होणार आहे, 5 वर्षाचा सारेसार विचार आपल्याला करायचा आहे. मी अनेक गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये सांगत असतो की या पंचवार्षिक मध्ये आपल्या सर्वांना एक कल्पना आहे की या पंचवार्षिक मध्ये मी निवडून आलो. निवडून आल्यानंतर अगोदर तर सरकारच होत नव्हतं, 3-4 महिने हॉटेलमध्ये आमची लागली. त्याच्यानंतर मग दुसरं सरकार आलं, कोरोना लागला. कोरोना झाल्यानंतर मग तिसरं सरकार आम्ही गुवाहाटीला जाऊन तिथे थांबून परत आम्ही सरकार आणलं आणि खऱ्या अर्थानं 1.5 वर्षामध्ये या ठिकाणी काम करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तरी मात्र या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या विभागाचे 3000 पेक्षा जास्त काम आज या मतदारसंघात मंजूर आहे. हजारो कोटीचे काम हे आहे. त्यापैकी न चुकता अनेक वर्षापासून त्या मुला मुलींना मी बोलवतो आणि त्यांच्या पालकांना बोलवतो, सर्वांसमोर त्या पालकांचा सत्कार करतो आणि मुलांना भेटवस्तू देऊन त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप मारून शिक्षण घेऊन तुम्ही मोठे व्हा, कुठे अडचण आली तर संजय राठोड भाऊ म्हणून तुमच्या सोबत आहे. ही तुमचा मनोबल, त्यांचा वाढवण्याचं काम हे करत असतो. असे वेगवेगळ्या योजना आणि त्या योजनेच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाला किंवा त्या समाजात जो काही वेगवेगळा घटक आहे त्या सर्व समाजाच्या घटकासाठी, मग तो शेतकरी असेल, शेतमजूर असेल, माझ्या माता खातं खटला बुडून जाईल. आणि म्हणून आज तुम्हाला या ठिकाणी मी एवढंच म्हणणार आहे, आमदार मंत्री कोण असतात? जनतेचे सेवक असतात. या पंचवार्षिक मध्ये आपल्या सर्वांना एक कल्पना आहे की या पंचवार्षिक मध्ये मी निवडून आलो. निवडून आल्यानंतर अगोदर तर सरकारच होत नव्हतं, 3-4 महिने हॉटेलमध्ये आमची लागली. त्याच्यानंतर मग दुसरं सरकार आलं, कोरोना लागला. कोरोना झाल्यानंतर मग तिसरं सरकार आम्ही गुवाहाटीला जाऊन तिथे थांबून परत आम्ही सरकार आणलं आणि खऱ्या अर्थानं 1.5 वर्षामध्ये या ठिकाणी काम करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तरी मात्र या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या विभागाचे 3000 पेक्षा जास्त काम आज या मतदारसंघात मंजूर आहे. हजारो कोटीचे काम हे आहे. त्यापैकी.